नमस्कार मित्रांनो, सर्वात मोठी अपडेट येते आहे श्री नाथा केसरी मैदान, फॉर्च्युनरचं मैदान, जे 9 नोव्हेंबरला पार पडणार आहे. तर सर्वांची इच्छा लागली तो ओपन होणार आहे, आजच बैल होणार आहे का दुसरा बैल होणार आहे, नक्की अजूनपर्यंत कोणाला माहिती नव्हतं. पण मित्रांनो, इथं एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल हे मैदान पार पडणार आहे मित्रांनो. मित्रांनो, का तर अनेक मैदान आपण बघितली, अनेक सगळं नवीन बघितलं, तर ओपनचं मैदान असं वाटते की ओपनचं मैदान गाडी भरपूर जमणार नाही किंवा सगळे टॉपचे नियोजन फक्त होणार आहेत. म्हणजे तो गोरगरीबासनी जरा हे होते, म्हणजे संघर्ष करावा लागतोय, म्हणजे गोरगरीबासनी पहिरं भेटत नाहीत. त्यामुळे आपल्याला डिसिजन बदलला आलेला आहे मित्रांनो. आणि एक दुसरा एक बैल, एक आदत एक बैल. पण मित्रांनो, ह्या चॅनल या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व आपल्याला आज अपडेट भेटणार आहेत. आणि खरोखर नवीन असेल तर आपल्या चॅनल एक सबस्क्राईब बटन दाबा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, याच्या मागं पण आपण व्हिडिओ टाकला होता 4 दिवसामागं की ओपनचं मैदान झालं की कसं नियोजन असणार आणि कसा पैरा असणार आहे मित्रांनो. तर आजचं नियोजन कसं आहे, श्री नाथा केसरी मैदान. मित्रांनो, हे फॉर्च्युनरचं मैदान असणार, ही फाटी असणार आहे बरं मित्रांनो. पण इथं किती पल्ला असणार आहे अजूनपर्यंत आपल्या मैदान लय साधारण 900 फूट तर पल्ला असेल साधारण. का तर एक दुसरा एक बैल एक आदत बैल 1000 फूट पल्ला नसणार आहे, साधारण 900 फूट या असणार पल्ला असणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघा, आपण नियोजन कसं केलं होतं, पहिरं टाकतो आपण. आता आदतमध्ये दुशामध्ये नामांतिक नंदी नाहीत, ठराविक नामांतिक नंदी आहेत, ठराविक नंदी नामांतिक आहेत. का तर सर्व डिसिजन होतं उद्याच्या सातेवाडीच्या मैदानाचं, जे 24 तारखेला पार पडते उद्याचं मैदान सातेवाडीकरांचं महाराष्ट्र केसरी. इथं पहिरा का इथं ओपनचं मैदान होतं. ओपनचं मैदान असं इथं अनेक पहिरे जुळणार होते, पण सगळ्यांचं वेगळंच नक्षत्र आपल्याला बघायला भेटलं. आत्ता सगळ्यांची मला धडधड, आता पहिरा कोणासोबत करायचा, कसा करायचा, काय करायचा. आता जी नामांतिक दुसरं बैल आहेत, नामांतिक आदत बैल आहेत, आता गोरगरिबांसंकट आपल्याला पळायला भेटणार का? गोरगरिबासाठी आपला मोठा नंदी दिसणार का? कोण होणार फॉर्च्युनरचा एक नंबरचा मानकरी, हे 9 नोव्हेंबरला समज झालं मित्रांनो. पण त्याच्या आधी कसं होणार मैदान आणि कशी होणार चर्चा, कसा होणार बैल, कसा करणार पहिरा, हे आपण जाणून घेणार मित्रांनो. चला तर मग व्हिडिओला सुरू करू. मित्रांनो, आदत दुसरा कुठनं बी पळवून देईल, गाडी सरळ आली पाहिजे. आदत बारका बच्चा असतो, दुसऱ्या त्यापेक्षा थोडा वय जास्त असते आणि दुसऱ्यापेक्षा ओपन बैल असतो. म्हणजे समजदार आदतला ताकद कमी थोडी लागते, दुसऱ्याला ताकद जास्त लागते आणि त्यानंतर बैलाला ताकद जास्त लागते. त्यामुळं आदतचा सगळं गट वेगळं होतील, आदतचं सेमी सगळं होतील, फक्त फायनल एक आपल्याला बघायला भेटेल. मग फायनलला आदत भारी पडणार का दुसरा भारी पडणार हे अजूनपर्यंत आपल्याला माहिती नाही. का तर मला वाटतंय आदतपेक्षा दुसरा भारी पडेल. का तर आदतची ताकद, आदत दोन जर फेर आदत पळा तर तिसऱ्या आदतला ताकद कमी पडत असते आणि दुसऱ्या त्यापेक्षा थोडी जास्त पडत असते. मग त्यामुळं फायनलला वेगळाच आपला निकाल बघायला भेटेल का, आदत नेल का दुसरा नेल. मित्रांनो, ही जोडी कुठली पळल हे सांगा. आणि नंदी आहेत आपल्याला, म्हणजे आणि नंदी सांगू शकतो आपण, अनेक नंदी टॉपचे आहेत किंवा बैल सर्व टॉपचे आहेत. कमी 30 ते 20 ते 25 नंदी हे सगळे बैल ओपनचे मध्ये टॉपचे आहेत. दुसऱ्याची नाही म्हणलं तर एक 10 ते 15 बैल टॉपचे आहेत आणि आदतचे म्हणलं तर 10-12 बैल टॉपचे आहेत. पण कोण कोणा कसं पळणार हे आपण जर आपल्याला माहिती नाही मित्रांनो. पण मित्रांनो, आज आज फक्त राहिले, आज 23 तारीख आहे, 24, कमी कमी 10 दिवस, 10-12 दिवस फक्त राहिलेले आहेत मैदानासाठी, फॉर्च्युनरच्या मैदानासाठी. आता सगळा अवलंबून होतं सातेवाडीच्या मैदानासाठी. मित्रांनो, कसं असतं मित्रांनो, आणि पब्लिक भरपूर असणार आहे फॉर्च्युनरच्या मैदानाला. हे पब्लिक पूर्ण असणार मित्रांनो. इथं बॅरिकेड आहे का नाही ही माहिती नाही, पण इथं 100% बॅरिकेड पूर्ण असणार आहे, बसायची सोय असणार आहे मित्रांनो. इथं बसायची सोय पूर्ण असणार आहे. पण ह्यातून गाडीची गटाला काही वाटणार नाही, गटाला कोण झोपणार किंवा कोण झोपणार नाही ह्यात काय वाद नाही. पण सेमीला पब्लिकची धोपा असणार. मग पब्लिक हँडल करण्यासाठी त्यांनी बाउन्सर पण ठेवलेले आहेत, दादांनी भरपूर चांगलं नियोजन पण केलेलं आहे. म्हणजे खरोखर म्हणजे ह्या गोष्टी वाढत गेल्यात सगळं जिथल्या इथं. आता उद्यापासून मैदान आखणी चालू आहे, उद्याची सर्व परफेक्ट, उद्यापासून सगळं आखणी बिकणी आपल्याला 4 दिवसात मैदान आपल्याला क्लिअर बघा येईल. आपण अपडेट देत जाणार सगळे आपले. तर मित्रांनो, कसं होतं आता बाप्पा कोणासोबत पळणार, घोड सर्जा कोणासोबत पळणार, चिक्या कोणासोबत पळणार, चिमण्या कोणासोबत पळणार, ही सर्जा कोणासोबत पळणार, मथुर कोणासोबत पळणार, हे आता सगळीकडे चर्चा लागत चाललेली आहे. का तर सगळे बैल जर दुसरा आदत बैल ठेवला प्रत्येक गटात, गटात तर नाही पण सेमीत आपल्याला लढत बघायला भेटणार आहे मित्रांनो. मित्रांनो, खरोखरच ह्या मैदानाशिवाय म्हणजे आज गोरगरिबांच्या घरी गाडी जावावी आणि नंदीच्या बी घरी म्हणजे काय होईल ते पुढचा पुढचा डिसिजन आहे मित्रांनो. मैदान अतिशय सुंदर पार पडणार आहे. खरोखर जास्तीत जास्त गाडी नोंद झाली पाहिजे. आणि मित्रांनो, निश्चित नक्की सांगा की कोणतं मैदान झालं पाहिजे, आदत दुसरा का ओपनचं मैदान झालं पाहिजे. मित्रांनो, खरोखरच व्हिडिओ जर आवडला असला तर आपल्या चॅनल एक सबस्क्राईब बटन दाबा. धन्यवाद.